Good morning, friends. Today is the 17th activity. आपल्याला आज शिकायचं आहे कन्व्हर्सेशन कसं करायचं. ठीक आहे. तुमच्या ओळखीच्या फॅमिलियर टॉपिकवर तुम्ही कन्व्हर्सेशन कसं करणार आहे, टॉकिंग ऑन फेवरेट थिंग्स. चला बघूया बरं. हा एक मुलगा आहे, तो विचारतो, काय विचारतो तो? What's your favourite dish? तर ती मुलगी काय रिप्लाय करते? I like शिरा. असं तुम्ही बोलू शकता, बरोबर नाही? तुला काय आवडतं बरं? तर ती म्हणेल, मला शिरा आवडतो. ठीक आहे. नेक्स्ट हा विचारतो, Who is your favourite player? तुझा आवडता प्लेअर कोणता आहे? तर ती काय म्हणते? PV Sindhu, बरोबर की नाही? बॅडमिंटन खेळते की नाही PV Sindhu, ती तिला आवडते. ठीक आहे. नंतर नेक्स्ट is, तो काय विचारतो? Which song do you like to sing? तो काय म्हणतो, तुला कोणतं गाणं आवडतं बोलायला? तर ती सांगते, Row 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 your boat gently down the stream. ठीक आहे. तर ती म्हणते, मला हे गाणं गायला आवडतं. Next, how do you come to school? तू शाळेत कशी येतेस? तर ती सांगते, I come to school on foot. बरोबर की नाही? मी पायी चालत येते. किंवा एखादा बसने येत असेल किंवा रिक्षाने येत असेल तर काय म्हणणार? I come to school by rickshaw, I come to school by auto, I come to school by bus. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही रिप्लाय देऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन तो विचारतोय, When do you reach home after the school? तर शाळेनंतर तू कधी पोहोचतेस घरी? तर ती म्हणते, विदिन अ 10 मिनिट्स, 10 मिनिटात मी पोहोचते. ठीक आहे. Next question he is asking, Where do you play? तू कुठं खेळतेस? म्हणते, In the courtyard, म्हणजे मी माझ्या अंगणात खेळते. ठीक आहे. Next question, What are you good at? म्हणजे तू कशात चांगली आहेस? तू कोणत्या गोष्टीत तुला म्हणजे आवड आहे, आवड नाही म्हणता येणार, पण तू कोणत्या गोष्टीत एकदम परफेक्ट आहेस, चांगली आहेस? I am good at solving puzzles, म्हणजे मला कोडी सोडवण्यात मी एक नंबर आहे, असं ती म्हणते. ठीक आहे. आता काय म्हटलंय? आता हे सगळे मागचे कन्व्हर्सेशन तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. आता त्यांनी म्हटलंय की तुमच्या मित्राची एक इंटरव्ह्यू घ्या. Take an interview of your best friend. तुमचा आवडता मित्र असेल ना, त्याची तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायची आहे आणि use the following questions and write answers in the space provided. आता त्याच्यासाठी तुम्हाला खाली काही प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही वापरायचे आहेत. पहिला प्रश्न त्याला विचारायचा तुमच्या मित्राला, What is your name? Next question, नंतर कोणता प्रश्न विचारणार? Where do you live? तू कुठं राहतोस? नंतर What is your school name? तुझ्या शाळेचं नाव काय आहे? मग तुमचा मित्र काय रिप्लाय करेल?
Vihaan. What is your name? तो सांगेल विहान. ते तुम्ही वहीत लिहून घ्यायचं आहे तुमच्या मित्राचं नाव. ठीक आहे. Where do you live? I live in Kalyan. तर तो जो सांगेल ते तुम्ही लिहून घ्यायचं आहे. I live in Manivali. What is your school name? तर तो काय सांगेल? My school name is Zilla Parishad Higher Primary School, Manivali. हे तुम्ही वहीत लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे. पुढचं आहे टेल अबाउट your self. तुमच्याविषयी सांगा. आता तुमच्याविषयी सांगायला तुम्ही काय सांगता? आता ही वर्कशीट तुम्हाला दिसते इथं, बरोबर की नाही? याच्यावरून तुम्ही तुमच्याबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करू शकता, तुम्हाला इंट्रोड्यूस करू शकता तुम्ही. ठीक आहे. तुमच्याबद्दल, हाय, माय नेम is, तुमचं नाव इथं तुम्ही लिहायचं आहे. ठीक आहे. I am from, तुमच्या गावाचं नाव इथं लिहायचं आहे. I am dash dash years old, तुमचं वय इथं लिहायचं आहे. I am student at, तुमच्या शाळेचं नाव लिहायचं आहे. माय हॉबी is, तुमचा छंद जो असेल तो तिथं तुम्ही लिहायचा आहे. And I would like to be, आणि तुम्हाला जे काही बनायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर, टीचर, प्रोफेसर, ते तुम्ही इथं लिहायचं आहे. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही तुम्हाला इंट्रोड्यूस करू शकतात. नमुना दाखल मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे बघा. पहिलं वाक्य काय होतं? Hi, my name is Vihaan. काय म्हणेल तो? इथं तुम्ही लिहिलं होतं की नाही, my name is Vihaan. ठीक आहे. नंतर दुसरं वाक्य होतं I am from Kalyan. ठीक आहे. तिसरं वाक्य होतं I am 11 years old. चौथं वाक्य होतं I am student at ZB School, Manivali. Next is the my hobby is to play chess. म्हणजे तुमचा छंद, माझा छंद आहे चेस खेळणे, बुद्धिबळ खेळणे. आणि I would like to be a professor. आता इथं अ पाहिजे होता जरा. मी काय बनेल? मला प्रोफेसर बनायला आवडेल. ठीक आहे. म्हणजे मी मोठा होऊन प्रोफेसर बनणार. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही तुमच्याविषयी तुम्ही लिहू शकतात. ठीक आहे. हे पण वहीत लिहून घ्यायचं आहे. Next, about your mother. आता तुम्हाला तुमच्या आईविषयी लिहायला सांगितलेलं आहे, तर तुम्ही या वर्कशीटच्या आधारे तुम्ही तुमची आईविषयी तुम्ही लिहू शकतात. My mom is dash dash years old. तुमच्या आईचं वय लिहायचं आहे. शी हॅज, आईचे डोळे कसे असतील? काळे असतील तर काळे लिहा. हेअर कसे आहेत? लॉंग हेअर आहेत. शी is फूट, किती किती फीट टॉल आहे, किती उंची आहे, ते तुम्ही लिहू शकतात आईची. ठीक आहे. नंतर the best thing she cooks is, तुमची आई कोणती वस्तू चांगली बनवते किचनमध्ये, ते तुम्ही इथं लिहायचं आहे. शी ऑलवेज सेज, ती काय नेहमी सांगत असते तुम्हाला, ते तिचं वाक्य ते तुम्ही इथं लिहायचं आहे. If I could buy my mom anything, it would be, म्हणजे जर मला जर एखादी वस्तू आणता आली आईसाठी तर ती असेल, ते तुम्ही काही पण आणू शकता तुमच्या आईसाठी गिफ्ट. ठीक आहे. नंतर when I am at school, my mom, म्हणजे मी जेव्हा शाळेत असतो तेव्हा माझी आई काय करत असते ते तुम्ही इथं लिहायचं. आणि she is the best mom because, माझी आई बेस्ट आई आहे कारण, ते तुम्ही इथं लिहायचं का तुमची आई. आणि लव तुम्ही शेवटी शेवटचं वाक्य तुम्ही लिहू शकतात, love you I, love you mamma. ठीक आहे. नमुने दाखल मी तुम्हाला दिलेलं आहे इथं बघा. पहिलं वाक्य काय होतं? My mom is 30 years old. बरोबर, म्हणजे ती 30 वर्षाची आहे. She has beautiful eyes and long hair. म्हणजे तिच्या सुंदर केस आणि लांब समजा सुंदर डोळे आहेत आणि लांब केस आहेत. She is 5 feet tall. ती 5 फूट उंच आहे. The best thing she cook is puran poli. हां, जी पुरणपोळी छान बनवते. She always says, ती नेहमी काय म्हणत असते? Believe in yourself. तुझ्यावर स्वतःवर विश्वास ठेव. If I could buy my mom anything, it would be a recipe book. म्हणजे जर मी माझ्या आईसाठी काय आणू शकलो तर ती वस्तू असेल रेसिपी बुक. बरोबर की नाही? ते वेगवेगळ्या वस्तू कशा बनवायच्या त्याचं पुस्तक असतं ना, रेसिपी बुक. नंतर आहे When I am at school, my mom remain busy in her work. म्हणजे ती कधीच थांबत नसते. मी जरी शाळेत गेलो ती तिच्या घरगुती कामामध्ये व्यस्त असते. And she is the best mom because she loves me a lot. बरोबर की नाही? माझी आई खूप मस्त आहे कारण की ती मला खूप प्रेम करते. आणि शेवटचं वाक्य तुम्ही लिहू शकतात, लव्ह you I. अशा तऱ्हेने तुम्ही तुमच्या आईविषयी लिहू शकता. ठीक आहे. आणि शेवटचं आहे अबाउट your school. तुमच्या शाळेविषयी तुम्ही असं लिहू शकता. हे वाक्य मी तुम्हाला नमुना दाखल दिलेले आहेत, तुम्ही इथे लिहू शकतात. My school name is Zilla Parishad School Manivali. My school is best school in our city. माझी शाळा ही शहरातली सर्वात सुंदर शाळा आहे. And the classrooms of my schools are wide, airy and well ventilated. माझ्या शाळेतले जे वर्ग आहेत ते कसे आहेत? वायडी आहेत म्हणजे मोठे आहेत, एरी आहेत म्हणजे हवेशीर आहेत आणि एकदम वेल व्हेंटिलेटेड म्हणजे काय? मोकळी हवा खेळती राहते वर्गांमध्ये, असे वर्ग आहेत. आणि all the teachers of my school, माझ्या शाळेतले सर्व शिक्षक आर व्हेरी सिन्सिअर म्हणजे सिन्सिअर आहेत, शिकलेले, लर्न आहेत, शिकलेले आहेत आणि काइंड हार्टेड आहेत आणि खूप दयाळू पण आहेत. ठीक आहे. नंतर पुढचं वाक्य तुम्ही अजून टाकू शकतात. There is a computer lab, science lab and a big library in my school. माझ्या शाळेत काय काय आहे? कम्प्युटर लॅब आहे, सायन्स लॅब आहे, मोठी लायब्ररी आहे. ठीक आहे. My school also takes part in various extra curriculum activities. Curriculum नाही पाहिजे होतं इथं, करिक्युलर पाहिजे होतं. ठीक आहे. माय स्कूल म्हणजे माझी शाळा वेगवेगळ्या म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणजे वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेत असते. आणि my school teaches us good manners. माझी शाळा मला शिकवते चांगले संस्कार, एथिक्स अँड क्लीनलीनेस, स्वच्छता पण शिकवते. समजलं? आणि there is a ground behind my school. आणि शेवटचं वाक्य तुम्ही टाकू शकतात काय? I love my school very much. अशा तऱ्हेने तुमच्या शाळेविषयी तुम्ही 8-10 ओळी तुम्ही सहज लिहू शकता. ठीक आहे. That's it.